नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच जी आर निघाला आहे. या निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. ही एक राज्यस्तरीय योजना असून यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कोणते शेतकरी पात्र आहेत हे बघूया. या योजनेत प्रामुख्याने जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचा समावेश आहे. या काळात ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले किंवा ज्यांच्या शेतीवर पुराचा प्रतिकूल परिणाम झाला अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचे नियोजन या योजनेअंतर्गत करण्यात आले आहे. आतापर्यंत वितरित केलेला निधी किती आहे ते पण बघूया. शासनाने या योजनेसाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्याच्या माहितीनुसार आतापर्यंत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी प्रचंड रक्कम वितरित करण्यात आली आहे. हा निधी थेट बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला असून यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ही रक्कम त्यांच्या पीक कर्जाच्या परतफेडीसाठी वापरली जाणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल. नवीन निधी वितरणाचा प्रस्ताव. या योजनेला अधिक बळकटी देण्यासाठी सहकार आयुक्त पुणे यांनी अतिरिक्त निधीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यांच्या प्रस्तावानुसार आणखी रुपये तीनशे एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी वितरित करण्याची शिफारस करण्यात आली आहे. याशिवाय सन दोन हजार तेवीस व चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला आहे. या नव्या निधीमुळे आणखी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? प्रिय शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे कोणत्या ते बघून घेऊया. सर्वप्रथम आपण जुलै दोन हजार एकोणावीस व ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या काळात नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झाला असल्यास आपण या योजनेसाठी पात्र असू शकतात. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभाग किंवा सहकारी बँकेशी संपर्क साधा आणि या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवा. आपल्याकडे पीक नुकसानीचे पुरावे, बँक खात्याची माहिती आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. स्थानिक प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. योजनेच्या अंमलबजावणीबाबत नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्कात राहा. हे लक्षात ठेवा की ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत करण्यासाठी आहे. या योजनेचा योग्य लाभ घेऊन आपण आपली शेती पुन्हा बहरवू शकता आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देऊ शकता. आम्ही आशा करतो की या व्हिडिओमध्ये तुम्हाला कर्जमाफी योजनेबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. कोणत्याही शंका असल्यास आपण आपल्या स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.